हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. तर मित्रांनो, मी आज एक खायचं चीज बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. कारण मला लाईव्हवर सारखं विचारतात की काय खाल्ली तू, आज जेवण काय मेनू आहे, स्पेशल काय आहे जेवणामध्ये. जेवणामध्ये काय स्पेशल नाही खरं, तर तुम्हाला दाखवायचं आहे एवढंच. तर बघा, चला दाखवते. बघा, आज हे स्पेशल केलेलं आहे मी गुलाबजामुन. हो का, इकडं तळलेलं तेल पण आहे. हो का, बघितलं का? हो का, इकडे सोन्या डब्बा घेऊन बसले डब्बीमध्ये भरायला. तेच सांगायचं होतं, तुम्ही रोज रोज नवीन नवीन खात असाल तर आम्ही 15 दिवसांना एक महिन्यांना काहीतरी स्पेशल खातो. हेच आमच्यासाठी स्पेशल आहे, कळलं का? तुम्ही वाईट समजून घेऊ नका की मी हे ब्लॉग बनवलेला आहे, आम्ही विचारलेलं ताईंनी ब्लॉग बनवले नाही, मला म्हणजे दाखवायचं होतं म्हणून मी ब्लॉग केला. खूप जण विचारले तू काय खाल्ले, म्हणजे जेवणामध्ये काय स्पेशल केली वगैरे वगैरे विचारत होते, म्हणून मी आज गुलाबजामुन स्पेशल केलेला आहे. कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर चला बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.